नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज महाराष्ट्राच्या आमदारांचा, मंत्र्यांचा सहलीचा शेवटचा दिवस. नागपूरला सहलीसाठी आले आणि जो नागपूरचं जो अधिवेशन आहे त्याचा आज शेवटचा दिवस होता. दरवर्षी विदर्भात एक सत्र विधानसभेचं असतं, करोडो रुपयाचा खर्च होतो. लाभ कोणाला या प्रश्नाचं उत्तर मागच्या कित्येक वर्षापासून महाराष्ट्राची जनता शोधते, कोणालाच कळत नाही. आम्ही विदर्भातली मूर्ख लोक याच्यातच आपल्याला मोठेपणा मानतो की नागपूरला अधिवेशन होतं, अधिवेशन मुंबईला झालं काय, नागपूरला झालं काय, अधिवेशन झालं काय, नाही झालं काय. कुठल्या विदर्भाच्या गंभीर समस्यांना आतापर्यंत कुठेतरी सुटकारा मिळाला का? प्रश्न हा आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हे तर रुटीन झालेलं आहे. आता सकाळी म्हणजे एका दिवशी कोणा आत्महत्याची बातमी वाचलं वाचली तर चुकचुकल्यासारखं वाटतं की विदर्भात झालं काय. दुष्काळ, अतिवृष्टी, भ्रष्टाचार, नाकर्ते नेता, खोक्यांच्या पाठीमागे पळते बोके, व्याभिचारी, सदाचारी, भ्रष्टाचारी, सगळ्या प्रकारचं जे राजकीय उकिरडा आहे तो काय विदर्भ झाला का? हा कित्येक वेळा मनाला विचार सहन होऊन जातो. शेवटच्या दिवशी जयंत पाटलांनी सांगितलं की वेळ वाढवायला पाहिजे होता. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेरण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या मदतीला दादा धावून आले, म्हणाले नाना पटोलेंनी स्वतः शेवटचा प्रस्ताव टाकला तेव्हाच का नाही म्हटलं की आम्हाला अजून वेळ पाहिजे.
तेव्हा आधी तुम्ही दोघं ठरवा कोण बोलायचं ते. त्या दादा म्हणाले की माझं फडणवीसांचं फार चांगलं कोऑर्डिनेशन आहे. दादांना हे खरंच सांगायची गरज नव्हती. महाराष्ट्र कित्येक वर्षापासून फडणवीसांचं आणि दादांचं कोऑर्डिनेशन पाहत आहेत. जेव्हा कमळाबाईला दादा शिव्या देत होत्या तेव्हाही ते कोऑर्डिनेशन होतं. दादा जेल जाईंग चक्की पिसिंग असं भाषण खोटं मोठं जेव्हा फडणवीस साहेब करायचे तेव्हाही ते कोऑर्डिनेशन होतं. फक्त मूर्ख कार्यकर्ता आणि जनता चर्चेत एकामेकाचा गळा घोटायचा प्रयत्न करतात, आम्ही चांगले की तुम्ही चांगले. राजकारण महाराष्ट्रातलं हे पिरॅमिड सारखं झालेलं आहे. जेव्हा जेव्हा खाली येतात तेवढा बेस मोठा होतो, तेवढे भांडणं जास्त वाढताना दिसतात विचारधाराला घेऊन. आणि जेवढं जेवढं वर झाल तेव्हा सगळ्या विचारधारा एकत्रच येऊन एकामेकाचे हात पकडून वर बसलेले दिसतात. त्यामुळे क्षणात भाजपाई, क्षणात काँग्रेसी, क्षणात समाजवादी, क्षणात शिवसैनिक असे सरड्याला सुद्धा लाज वाटेल इतक्या लवकर रंग बदलणारे नेता जेव्हा असतात तेव्हा त्यांच्याकडनं काय अपेक्षा करावी. त्यामुळे आता महाराष्ट्रातल्या नव्हे तर नागपूरच्या कमीत कमी विदर्भातल्या जनतेने सरकारला हात जोडून विनंती केली पाहिजे की आता नागपूरचा दौरा जो आहे तो आता कॅन्सलच करावा. जे काय व्हायचं ते मुंबईलाच होऊ द्या, कमीत कमी तेवढा खर्च तरी टाळला जाईल. तो खर्च पुन्हा कुठल्या तरी नवीन दोन चार दिल्लीच्या नेत्यांना किंवा गुजरातच्या काही मोठ्या नेत्यांना स्वागत करण्यासाठी उपयोगात आणा. कोणा बाबाला अवॉर्ड देण्यासाठी मोठं फंक्शन करा, त्यात आणा, खर्च कामी येईल. पण विदर्भाच्या नावानं बिल का फाडता जेव्हा विदर्भाचं काहीच व्हायचं नसतं? आणि विदर्भाचे नेता फक्त ट्विटरवर ऍक्टिव्ह असतात. काँग्रेस काँग्रेसचे वडेट्टीवार असो, नाना पटोले असो, फक्त ते रात्रंदिवस कधी मोदींना ललकारतील तर कधी यांना करू असं करू. वास्तविक पाहता जमिनीवर काय चाललं हे त्यांनाही माहीत नाही आणि जमिनीवरती किती काय करतात त्यांनाही माहीत नाही. कारण काँग्रेसमध्ये सुद्धा गणेश परिक्रमा करणारेच श्रेष्ठ साबित होतात, जे रात्रंदिवस मेहनत करतात. यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, अमरावती, वर्धा, अकोला, बुलढाणा, गडचिरोली इतक्याच मातीत पडून असतात. आणि ज्यांना विदर्भाचं काही घेणं देणं नाही, मतदारांचं काही घेणं देणं नाही, ते फक्त येऊन इथे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहून किंवा सदनामध्ये राहून नेत्यांच्या घरी परिक्रमा करून पदं मिळवून आणतात. आज मराठी आरक्षणाचा घोळ तसाच पडलाय. जरांगे पाटील, जसं काल मी म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं त्यात बरेच इफ्स अँड बट्स आहेत. जरांगे पाटील पण म्हणतात की सर्व काही केलं पण पाचर का ठोकून ठेवली साहेब, क्लिअरिटी द्या. मुख्यमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगितलं मी क्लिअरिटी देतो. सगळा मामला तेवीस जानेवारीपर्यंत अटकलेला आहे, त्यामुळं महाराष्ट्र श्वास धरून बसलाय. तेवीस जानेवारी नंतर काय दंगे होणार, काय मोठं नुकसान होणार. पृथ्वीराज चव्हाण जेव्हा हाऊसमध्ये मंत्र्यांची कशी कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि छगन भुजबळ जे करतात ते खरोखरच कायद्यानुसार आहे, संविधानानुसार आहे का, घटने राज्य घटनेनुसार आहे का, मर्यादानुसार आहे का, हे जेव्हा बोलत होते तेव्हा काँग्रेसमधून एन सी पी मधून बीजेपी सोबत जाणाऱ्या भुजबळांना त्यातला तो शिवसैनिक ओरिजिनल जागा झाला आणि मी शंभर वेळा असं करेल असं त्यांनी अधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि मुख्यमंत्री आणि बाकी सगळे लोक चुपचाप पाहत राहिले, कारण कोणाच्याच दोऱ्या कोणाच्याच हातात नाही किंवा आम्हीच मोकाट सोडलेल्या माणसाला कंट्रोल कसं करायचं हा एक दुसरा प्रश्न असू शकतो, एक शक्यता आहे. याच अधिवेशनात बोलताना उद्धव ठाकरेंनी जो मोर्चा काढला अदानीच्या विरोधात, त्यासंबंधी खास करून धारावीच्या बाबतीत एकनाथ शिंदेंनी व्यंगात्मक रूपी फार मस्त नारा दिला, चाहिए खर्चा निकालो मोर्चा. त्यांचे असे आरोप असतील की अदानीसोबत काहीतरी सेटिंग करायचं आहे म्हणून हे दबाव तंत्र आहे, अनेक वेळा सेटिंग झालं की ते मग ह्या गोष्टी सोडून देतील. एकनाथ शिंदे बहुतेक उद्धव ठाकरेंना चांगलं ओळखत असतील, कारण त्यांनी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, ते पण शिवसैनिक होते.
आता जरी ते भाजपाची भाषा बोलत असेल तरी एकेकाळी ते उद्धव ठाकरेंचीच भाषा बोलायचे. त्यामुळे खर्चासाठी मोर्चे काढले जातात शिवसेनेमध्ये, हे त्यांना चांगलं माहीत असेल, त्यांनी पण काढलं असेल. परंतु आता ज्या नवीन पार्टीसोबत ते आहे तिथे सुद्धा काही नवीन नारा नाही आहे. शिवसेनेमध्ये जर हा नारा असेल, चाहिए खर्चा निकालो मोर्चा, तर आता ज्या ज्यांच्यासोबत शिंदे बसतायत त्यांचा पण तोच जुना नारा आहे, जो मेरा फंडर उसी को टेंडर. तो सगळे टेंडर अडाणीला जाणार येतात, काही आश्चर्य नव्हे. धारावीमधला प्रोजेक्ट रिटेंडरिंग झाला, रेल्वेने जमिनीसाठी कसं तग धरून ठेवलं, जोपर्यंत हे टेंडर दुसऱ्याला अलॉट झालं होतं, रेल्वेची जमिनीच्या नावाखाली ते टेंडर कॅन्सल करण्यात आलं. नंतर रिटेंडरिंगमध्ये लगेच रेल्वेने क्लिअरन्स पण दिला आणि त्या नवीन टेंडरमध्ये किती ठिकाणी अमेंडमेंट झाल्या अडाणी सेटला खुश करण्यासाठी, याची जर लिस्ट वाचली तर कमीत कमी मला एका तासाचा कार्यक्रम करावा लागेल. धारावी, अडाणी आणि टेंडर हा कार्यक्रम खरोखरच करायची इच्छा आहे, पण खूप वेळ लागेल त्याला, म्हणजे एक दीड तास बोलावं लागेल. एवढे क्लॉजेस आहेत, एवढ्या ठिकाणी अमेंडमेंट झालेले आहेत, एवढ्या सुखसाई सुखसोयी केलेल्या आहेत त्या टेंडरमध्ये. ज्यांना दूर ठेवायचं त्यांच्यासाठी जा-, जाणून बुजून क्लॉज टाकले, ज्यांना द्यायचं त्यांना सुविधा होईल असे क्लॉजेस टाकले. हे त्या रिटेंडरिंगची खासियत. त्यामुळे कोण्या का सेटला मिळेना, धारावीवाल्यांचा लवकर उद्धार व्हावा असं आम्हालाही वाटतं. पण तो जर प्रोजेक्ट डिला झाला डिले झाला तर त्यासाठी जो एक पेनाल्टी क्लॉज होता तो इतका गुळगुळीत करण्यात आला की पन्नास वर्ष जरी डिले प्रोग्राम केला किंवा पन्नास वर्ष जरी उशिरा झाला हा प्रोजेक्ट, उशीर झाला या प्रोजेक्टला, तरी अडाणी शेठ ती आरामशीर पेनाल्टी देऊ शकता. याच्या अगोदर ती पेनाल्टी इतकी हेवी होती की समयबद्ध जर तो कार्यक्रम पूर्ण केला नाही किंवा तो धारावीचा प्रोजेक्ट पुरा केला नाही, ती इतकी हेवी पेनल्टी होती. त्या सगळ्या गोष्टी टेंडरमध्ये ऍडजस्ट केलेल्या जातात, सगळ्यांना माहिती. त्यामुळे या नाऱ्यापासून जरी एकनाथ शिंदेंना मुक्ती मिळाली असेल, चाहिए खर्चा निकालो मोर्चा, तरी दुसरा नारा त्यांच्या डोक्यावर जरूर बसलाय, जो मेरा फंडर उसी को टेंडर. पण इथे दुर्भाग्य आहे की तो ज्याला टेंडर दिलं तो फंडर कोणाचा <laughs> वेगळ्याचाच आहे. पण काय करणार, चाळीस लोकांच्या ताकदीवर जर सरकार बनवायचं असेल तर असा मिंधेपणा घ्यावाच लागतो. स्वतःच्या ताकदीवर आणि उधार का सिंदूर, खुद का सिंदूर और उधार का सिंदूर में फर्क तो होता है शिंदे साहब, वही दिख रहा है. आज इतकंच, पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.